जालन्यात कारमधून वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी पकडला. तालुका जालना पोलिसांची कारवाई. कारवाईत सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्यात कारमधून वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांनी पकडलाय. तालुका जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यात सात लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना ते अंबड रोडवरून एक कार अतिवेगानं जात असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून तालुका जालना पोलिसांनी सदर कारचा पाठलाग करून गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये अवैधरित्या वाहतूक केला जाणारा प्रतिबंधित गुटखा पोलिसांना मिळून आला. कार चालक आखेब उस्मान शेख, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार अंबड यास पोलिसांनी ताब्यात घेऊन एक लाख बत्तीस हजार पाचशे पन्नास रुपये किमतीच्या गुटख्यासह एकूण सात लाख दोन हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश होनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी यांनी पार पाडली.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी बातमी मिळाली होती की बॅन असलेला गुटखा हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही अ, पोलीस अंमलदार अ, धस आणि माळी यांनी केलेली आहे. अ, तसंच अ, त्यासोबत ए पी पाटील साहेब अ, व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा गुटखा हा एक लाख बत्तीस हजाराचा वेगवेगळ्या कंपनीचा असून अ, त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे आणि तपास करत आहोत.